राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या अ, या ठिकाणी या गटामध्ये माजी नगराध्यक्ष दीपक नाना देशमुख अ, यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि परळीचं जे राजकीय वातावरण आहे सध्या एक या ठिकाणी वेगळं चित्र सध्या परळीमध्ये आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी नाना काय सांगाल, आपण नुकताच अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, पार्टी शरद पवार गटामध्ये आपण प्रवेश केलेला आहे,
यपा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे प्रथम आभार मानतो आणि आमचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांचेसुद्धा आभार मानतो, मला पक्षात प्रवेश दिला. मी परळीसाठी अकेला चलोचाच नारा दिला होता की मी माझं ह्यानी लढणार आहे, मी स्वतंत्र पॅनल करून. पण मी एक हाक दिली होती की ज्याला माझी जरूरत आहे, आमच्या परळी जनतेची जरूरत आहे, त्यांनी आम्हाला आमच्यासोबत यावं. त्यांनी आले आणि मला आम आम्ही सोबत लढायचं ठरवलं आहे.
अ, कोणत्या अटीवर आपला हा प्रवेश झालेला आहे?
अटी वगैरे काहीच नाही आहे. आमचं फक्त विषय होता पहिल्यापासून आम्ही पक्षातून बाहेर पडलो, स्वायत्ता आणि राहिलेले कामात कुठंही मोठ्या नेत्यांनी लक्ष द्यायचं नाही आहे. म जे नगराध्यक्ष आहे, नगरसेवक आहेत तेच कारभार करतील आणि परळीचा विकास कामामध्ये कुठल्याही वरिष्ठ नेत्यांनी हस्तक्षेप, मनमानी कारभार करू नये. ही अट तर पहिलेपासून आमची होतीच आणि त्या अटीवर आज पवार साहेबाच्या ह्याच्यात कुठल्या अट नाही आहे. त्यांनी स्वा स्वायत्ता परळीसाठी आम्हाला दिलेलं आहे. तुम्ही जसं म्हणताल त्या पद्धतीने कारभार होईल हे त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे.
अ, परळीतील निवडणुका म्हटलं की राज्याचं लक्ष या ठिकाणी परळीवर असतं, तर ही निवडणूक देखील एक या ठिकाणी अटीतटीची निवडणूक होणार आहे आणि पूर्ण राज्याचं लक्ष या परळी नगरपालिकेवर आहे.
ह्या परळी नगर परिषदमध्ये खूप मोठाले नेते आहेत, मंत्री लेवलचे दोन्ही नेते आहेत आणि त्यांच्या विरोधात माझी लढाई आहे. आणि जे काय आहे आमचा ध्येय धोरण की परळीच्या विकासासाठी आम्ही सर्व ठाण मांडून आहेत आणि आम्ही हे लढणार आहोत आणि कुठलीही परिस्थितीमध्ये आम्ही हे परळीमध्ये जिंकून येणार आहोत.
काय वाटतंय परळीची जी जनता आहे, कारण आपण नगराध्यक्ष म्हणून देखील अ, काम केलेलं आहे, आपल्याला या ठिकाणी जनतेशी नाळ पहिल्यापासून लोकांशी आपण आहेत, लोकांमध्ये आहेत आणि जनतेचे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आपल्याला माहीत आहेत, तर काय वाटते परत आपल्याला संधी जनता देईल?
मला बिलकुल जनता संधी देणार आहे, कारण परळीचे फार मोठाले प्रश्न कुठले नाही आहेत. स्वच्छता, लाईट आणि परळीमधून परळीतील राहिलेल्या अर्धवट कामाचा विकास एवढाच प परळीच्या लोकांचा प्रश्न आहे. परळीमध्ये कुठल्या मोठमोठ्या बिल्डिंग असाव्यात आणि असं कुठलंही स्वप्न नाही. तर परळीची जनतेला हे दोन तीन आठ हे झालं व्यवस्थित तर ते आम्हाला मतदान द्यायला ते सगळे उत्स्फूर्त आहेत.
अ, सध्या जर पाहिलं तर महायुतीचा अ, नगराध्यक्ष पदाचा उमेदवारच आणखी डिक्लेअर नाही, तोपर्यंत आपले दोन ते तीन राऊंड या ठिकाणी अ, परळीमध्ये झालेले आहेत.
या पहा, मी फॉर्म भरायच्या आधीच जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी मी प्रत्येकाच्या घरोघरी गेलो, व्याप व्यापार लाईनला गेलो, नतमस्तक झालो, आशीर्वाद घेतला आणि जनतेला जे पाय हवं आहे परळीच्या विकासासाठी त्याच्याबद्दल चर्चा झालेल्या आहेत. आणि आता दुसऱ्या राऊंडला आम्ही आता उद्यापासून लगेच सुरुवात करणार आहोत. फॉर्म भरायचे आज उद्या आमचा विषय होईल आणि ती तारीख लवकरात लवकर दोन तीन दिवसामध्ये आम्ही फॉर्म भरून परत जनतेच्या दरबारात जाऊन आम्ही नतमस्तक होणार आहोत आणि आमचं चिन्ह सर्वांच्या समोर मांडून आम्ही मतं मागणार आहोत.
अ, काय आव्हान राहील जनतेला?
जनतेला एकच आव्हान आहे की जनतेलासुद्धा माहिती आहे की काम कोण करतं आहे. मागच्या पाच वर्षामध्ये कुणीही काम करायला तयार नव्हतं. आम्ही नगरसेवक नाहीत किंवा आम्ही नगराध्यक्ष नाहीत, पण मी जनतेला वारंवार आव्हान करत होतो. कुणाच्या अडीअडचणी असल्या, शासन जरी काम पाहत असलं, नगरसेवक जरी नसले तरी मी स्वतःहून पुढाकार घेऊन परळीच्या जनतेसाठी काम करत होतो. परळीच्या जनतेचे फार छोटे मोठे काम असतात, दवाखाना, लाईट, स्वच्छता, बोर बंद पडला, कुठं म्हणजे र रहिवासी घरकुल, हे छोटे छोटे प्रश्न मी सातत्याने पाच वर्षे मी वैयक्तिक लक्ष देऊन नुसत्या प्रभागाचेच नाही तर सगळ्या परळीचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळं परळीची जनता आमच्यासोबत आहे आणि परळीच्या जनतेचं काम आम्ही मन लावून करणार आहोत आणि आम्हाला त्याच्यातला छंद जे आहे आम्हाला काम करण्याचा हे जनतेला ज्ञात आहे. जनता आम्हाला भरभरून मताने निवडून देणार आहे.
निश्चित या ठिकाणी अ, दीपक नाना देशमुख सांगतात की परळीतील जी जनता आहे ती माझ्याबरोबर आहे आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये अ, या ठिकाणी नानांना ही जनता आशीर्वाद देणार आहे असं आपली भावना अ, दीपक नाना देशमुख अ, व्यक्त करत आहेत. कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.